Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती.
केडीएमसीमध्ये सत्तावीस गावे आली, मात्र नऊ वर्षापासून सफाई कामगार पालिकाद्वारा बाहेर. अजून सध्याची पालिकेची प्रशासकीय राजवट फक्त केडीएमसीमध्येच नाही तर महाराष्ट्रात अनेक महानगरपालिकेत सुरू आहे. अडीच तीन वर्ष निवडणुका नाही, लोकप्रतिनिधी नाही, जनतेला वाली फक्त महाराष्ट्र शासन असताना काही बाबी दुर्लक्षित झाल्या आहेत. देशात लोकशाही मार्गाने राज्य असावे हे लोकशाहीचे ब्रीद आहे. मात्र मागील राजकीय घडामोडी आणि शासन यांच्या तुम तुम हो और हम जनतेला समजले नाही, त्याचा प्रत्यय सरकारने देखील दिला नाही. गेल्या नऊ वर्षापासून हे सफाई कामगार महापालिका हद्दीतील सत्तावीस गावांमध्ये साफसफाईचे काम करतात. मात्र नऊ वर्षापासून महापालिकेकडून किमान वेतन देखील या सफाई कामगारांना दिले जात नाही. त्यामुळे आता या कामगारांना महापालिकेत कायमस्वरूपी समाविष्ट करणे, तसेच काही सफाई कामगारांचा मृत्यू झालाय त्यांच्या वारसांना महापालिका सेवेत घेणे, शिवाय सेवानिवृत्त कामगारांना पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी या कामगारांनी केली. महानगर सफाई कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली आज सफाई कामगार महापालिकेवर धडकले आहेत. या मागण्यांसंबंधी सफाई कामगारांनी महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार केला असता त्याकडे दुर्लक्ष केलं गेले. त्यामुळे अखेर या कामगारांनी महापालिका मुख्यालयावर धडक दिली. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र अधिकाऱ्यांना बाहेर फिरू देणार नाही, असा इशारा या कामगारांनी दिलाय.
कोण बोलतोय देणार नाही. नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची. शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे वंदे भारत माता की जय.
या आंदोलनात सरकारमध्ये असलेले कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, महेश पाटील यांनी उपस्थित राहून सत्तावीस गावातील केडीएमसी सफाई कर्मचाऱ्यांचा आवाज बुलंद केलाय.
दोन हजार पंधराला सत्तावीस गावांचं समाविष्ट महानगरपालिकेमध्ये केलेलं आहे. जेव्हा ते ग्रामपंचायतमध्ये काम करत होते तेव्हा किमान वेतन जे होतं त्याच्यावर त्यांचं अवलंबून राहिलेलं आहे. आज अठरा कामगार मृत्यू झालेले आहेत, काही रिटायरमेंट झालेले आहेत, त्यांचे पेन्शन नाही आणि ते मृत्यू झालेल्या कामगारांना कोणत्याही प्रकारचं त्यांच्या कुटुंबाला पैसे देऊ केलेले नाहीत. त्याचप्रमाणे आज गेले कोरोनापासून कोरोनामध्ये जेवढी गंभीर समस्या होती त्या समस्येमध्ये जर हे कामगार जर रस्त्यावर उतरले नसते, त्यांनी काम केलं नसतं, तर अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारखे आजार झाले असते. त्याच्यामध्ये कोरोनापेक्षा पण झपाट्याने त्या आजाराने मृत्युमुखी झाले असते. पण या सगळ्या धाडसी कामगारांनी त्यावेळेस जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम केलं, पण त्या कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही, त्या लोकांना परमनंट केलेलं नाही, त्या लोकांना ज्या पद्धतीने वेतनवाढ व्हायला हवी त्या पद्धतीचं होत नाही. जर आपण जर आज दक्षता घेतली नाही या गोष्टीची, तर याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल. मी कामगारांच्या वतीने, आमच्या संघटनेच्या वतीने या महानगरपालिकेला आव्हान देतो, त्या लोकांना निवेदन करतो की आपण जर यांना न्याय दिला नाही तर इतर जेवढे अधिकारी आहेत त्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही. अक्षरशः सगळ्या महापालिकेला अ ब क ड फ या सगळ्या महापालिकेला टाळे ठोकायची वेळ येईल. त्यामुळे आपण लवकर लवकर न्याय द्या, नाहीतर याचा परिणाम जे काय होईल ते भोगावे लागतील. आणि ह्याच्या परिणामाची ज्या तीव्र आंदोलनाची जी काय जबाबदारी असेल त्या महापालिकेची असेल. त्यामुळे आम्हाला अजून अग्र अग्रसर करू नका, आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेप घ्यायला लावू नका, लवकरात लवकर निर्णय द्या.
अ, महा जवळजवळ साडेचारशे कामगार त्या आंदोलनात सा- सामील झालेले आहेत. जेव्हा ही सत्तावीस गावं महापालिकेत घेतली त्यावेळेला महापालिकेने अ, ग्रामपंचायतीच्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इमारती असतील, त्या सर्व ताब्यात घेतल्या. परंतु ज्या वेळेला नोकरांचा, अ, यांचा कामगारांचा विषय येतो त्यापर्यंत वेळा शासन अतिशय ढिम्मपणे बसलेलं असतं. जसं म, किमान वेतन श- कर्मचाऱ्यांना द्यायला हवं तर ते दिलं जात नाही किंवा त्यांना कायमस्वरूपी सुद्धा अजून केलं करून घेतलेलं नाही. त्यासाठी अनेक वेळा आम्ही अ, अनेक अ, आयुक्त बदली झाले, त्यांची अ, प्रत्येक वेळेला भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदनं दिलेली आहेत की त्यांना तुम्ही सामील करून घ्या, कारण आता जे मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा रिटायर झाले आहेत त्यांना काहीच अ, सुविधा मिळत नाहीत. म्हणून लवकरात लवकर अ, त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि जे चारशे कामगार आहेत त्यांना कायमस्वरूपी समाविष्ट करून घेतलं पाहिजे.
Bureau report, Samvidhan Sutra news, Kalyan. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.